जागतिक अल्झायमर दिनानिमित्त रेडियंट मेमरी क्लिनिकने रेडियंट सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आणि रिहॅबिलिटेशन सेंटरच्या सहकार्याने डिमेन्शिया युथ कनेक्ट या महत्त्वाच्या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. गजबजलेल्या तापडिया सिटी सेंटर मॉलमध्ये आयोजित केलेल्या या उपक्रमाचा उद्देश तरुण आणि स्मृतिभ्रंश जागरूकता यांच्यातील दरी कमी करणे हा आहे. या स्थितीमुळे प्रभावित झालेल्यांना समजून घेण्यात आणि त्यांची काळजी घेण्यात तरुण लोक महत्त्वाच्या भूमिकेवर भर देतात. या कार्यक्रमात या क्षेत्रातील प्रख्यात तज्ज्ञ डॉक्टर सिकंदर अडवाणी यांच्या नेतृत्वाखाली स्मृतिभ्रंशावरील ज्ञानवर्धक सत्राचे आयोजन करण्यात आले होते. डॉक्टर अडवाणी यांनी स्मृतिभ्रंशाचे स्वरूप, त्याचा व्यक्ती आणि कुटुंबावर होणारा परिणाम आणि लवकर ओळख व योग्य काळजी घेण्याचे महत्त्व याविषयी मौल्यवान अंतर्दृष्टी सामायिक केली. सहभागींना विविध स्मृती मूल्यमापन चाचण्यांमध्ये व्यस्त राहण्याची अनोखी संधी होती, ज्यामुळे संज्ञानात्मक आरोग्य समजून घेण्याचा अनुभव मिळाला. चाचण्यांमध्ये हिंदी मानसिक स्थिती परीक्षा, सक्रिय मेमरी चाचणी, घड्याळ रेखाचित्र चाचणी हे समाविष्ट होते. या मूल्यमापनांनी तरुणांना केवळ संज्ञानात्मक कार्याचे मूल्यांकन करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या पद्धतीमधील शिक्षित केले नाही, तर नियमित स्मृती तपासणीच्या महत्त्वाबद्दल जागरूकता देखील वाढविली. उपक्रमात शंभरहून अधिक तरुणांनी सक्रिय सहभाग घेऊन या कार्यक्रमाला प्रभावी मतदान झाले. हा उत्साही प्रतिसाद तरुणांमधील स्मृतिभ्रंश आणि वृद्धांच्या काळजीबद्दल वाढती आवड किंवा चिंता अधोरेखित करतो. या कार्यक्रमाप्रसंगी न्यूरोफिजिओ थेरपिस्ट यांनी अनेक मेमरी ॲक्टिव्हिटी व मेमरी गेम उपस्थितांना शिकविले. डिमेन्शियाने ग्रस्त असलेल्यांसाठी सहाय्यक समुदाय तयार करण्यात यासारख्या घटना महत्त्वाची भूमिका बजावतात. जसजसे आपण पुढे जात आहोत, तसतसे अशा उपक्रमांमध्ये तरुणांना गुंतवून ठेवणे, अधिक माहितीपूर्ण, दयाळू आणि स्मृतिभ्रंशामुळे निर्माण होणाऱ्या आव्हानांना तोंड देण्यासाठी तयार असलेल्या समाजाला प्रोत्साहन देणे आवश्यक आहे. डिमेन्शिया युथ कनेक्टचे यश भविष्यातील कार्यक्रमांसाठी एक प्रेरणा म्हणून काम करते. आमच्या वृद्ध लोकसंख्येला प्रभावित करणाऱ्या गंभीर आरोग्य समस्यांचे निराकरण करण्यासाठी तरुणांच्या सहभागाची क्षमता हायलाइट करते. या कार्यक्रमाचे संचालन सागर धानोडकर यांनी केले. या विशेष कार्यक्रमाप्रसंगी रेडियंट हॉस्पिटलचे संचालक doctor Sikandar Advani, doctor Anand Kakani, doctor Pawan Agarwal, doctor Seema Advani, doctor Anuradha Kakani, doctor Madhuri Agarwal तसेच गोविंद कासट, सुभाष गवई, अमित अरोकार, न्यूरोफिजिओ टीम रोशन बसेरिया, प्रियांका खत्री, तेजस मसराम, काजल गाबा, स्नेहलता गौतम आदी उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.